पाच नंबर साठवण तलावाचे काम प्रगतीपथावर, लवकरच कोपरगावकरांना मिळणार पाणी. कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सन दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान कोपरगाव शहरातील महिलांच्या डोक्यावरील हंडा खाली उतरविणार आणि पाणी प्रश्न कायमचाच मिटविणार हे वचन असा शब्द दिला होता. तो शब्द आमदार आशुतोष काळे यांनी खरा करून दाखविला असून वचनपूर्तीकडे वाटचाल सुरू आहे. पाच नंबर साठवण तलाव योजनेला शासनाकडून एकशे एकतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून आज घडीला या तळ्याचे काम व वितरण व्यवस्थेचे काम प्रगतीपथावर आहे. पाच नंबर साठवण तलावाच्या कामाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगोले यांनी शनिवार दिनांक अठरा मार्च दोन हजार तेवीस रोजी पाहणी करत पाच नंबर साठवण तलाव कशा पद्धतीने कार्यान्वित होणार, साठवण क्षमता किती आणि किती एकरचे तलाव आहे याबाबत माहिती देत नागरिकांनी देखील या ठिकाणी यावं आणि पाच नंबर साठवण तलावाच्या कामाची पाहणी करावी असे आवाहन सुनील गंगोले यांनी कोपरगाव शहरवासियांना केले आहे.
त्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार आशुतोषदादांनी शब्द दिला होता नागरिकांसाठी पाणी समस्या कोपरगाव शहरांना येत आहेत, ते समस्या लवकरच दूर होणार, त्यासाठी पाच नंबरचं तळाचं काम आम्ही लवकरच पूर्ण करणार. मात्र गावात अ, अनेक लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे का पाच नंबरचं तळ मागील काही दिवसापूर्वी सुरू झालं होतं, मात्र सध्याची परिस्थिती बंद आहे. काय वस्तुस्थिती आहे सध्याची पाणी पुरवठा आपल्या पाच नंबर तळ्याची?
आता तुम्ही स्वतः या ठिकाणी आले आहात, तुम्हाला आत्ताची जी परिस्थिती आहे तळ्यावरची, साधारण पाच सहा जे सी बी पॉकलँड या ठिकाणी काम चालू जोरात चालू आहे, हे सर्व दिसतंय. हा कोपरगाव शहरामध्ये दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये आमदार आशुतोष दादा यांनी कोपरगाव शहरातील नागरिकांना जे वचन दिलं होतं त्या वचनपूर्तीकडे आता सध्या ही वाटचाल चालू आहे. कारण त्यावेळेला आशुतोष दादा ज्यावेळेस प्रचाराला गल्लीबोळातून ज्यावेळेस फिरायचे त्यावेळेला त्यांना गल्ली गल्लीमध्ये टाक्या ठेवलेल्या दिसायच्या पाण्याच्या, आणि ते प्रत्येक वेळेला बोलायचे आम्हाला की आपल्याला टाक्या हलवायच्या आणि टाक्या हलवायच्या म्हणजे कोपरगाव शहरातील पाण्याची कॅपॅसिटी आणि त्यासाठी तळ्याचं काम होणं आवश्यक आहे. त्यामुळे आशुतोष दादांचा हा एक ड्रीम प्रोजेक्ट होता, एक स्वप्न होतं आशुतोष दादांचं की कोपरगाव शहरामध्ये श्रीरामपूरला जर ज्या अर्थी रोज पाणी येऊ शकतं तर माझ्या कोपरगाव शहराला का येऊ शकत नाही. हा आशुतोष दादांचा जे जे स्वप्न होतं ते स्वप्न आशुतोष दादांनी दिवस रात्र कष्ट करून या कोपरगाव शहरातील या पाच नंबर तळ्यासाठी एकशे एकतीस कोटीची जी योजना मंजूर केली आणि त्यातून या कोपरगाव शहरामध्ये या पाण्याच्या तळ्याचे जे आज काम चालू आहे.
भाऊ, तळ्याची पाण्याची क्षमता आणि तळ किती एकरचं आहे, काय सांगणार?
या तळ्या साधारण एक सत्तावीस एकरचं हे क्षेत्र आहे. त्यामध्ये बावीस एकरच्या क्षेत्रामध्ये साधारण एक आठ ते नऊ मीटरच्या उंचीचं हे एक खड्डा तयार केलं जाणार आहे आणि ते पूर्ण टोटली श्रीरामपूरच्या धर्तीवर कॉन्क्रीट असणार आहे, की ज्याच्यामध्ये पाण्याची हाईट साधारण आठ ते नऊ मीटरच्या आसपास राहणार आहे कोपरगाव शहरामध्ये.
मग एकूण किती दिवस आणखीन कालावधी जाईल हा पाच नंबर तळा पूर्ण होणार आणि काय रूपरेषा असणार आहे ह्या पाच नंबर तळ्याची, जेणेकरून कोपरगाव शहरवासियांची पाण्याची जी समस्या आहे ते मिटणार असेल?
या तळ्याची जी काही मुदत आहे ती साधारण दोन वर्षाची आहे आणि पाच सहा महिन्यापासून काम चालू आहे. मुळात या कोपरगाव शहरामध्ये ही जी एकतीस कोटीची पाईपलाईन जी काही मंजुरी आहे तळ्याची, याचं स्वरूप समजून घेणं घेणं फार आवश्यक आहे. कारण यामध्ये हे बावीस एकरचं तळं हे कॉन्क्रिटीकरण पूर्ण होणार आहे व आपले जे जुने तळे जे आहे ज्याच्यातून आता कोपरगाव शहरातील जो पाणीपुरवठा होत आहे त्या चार तळ्यांमधलं जो काही गाळ वर्षानुवर्ष साचलेला आहे तो गाळ काढून त्या ठिकाणी कपडा टाकण्यात येईल. या तळ्यात ज्यावेळेस पाणी साचल त्यावेळेस आपली स्टोरेज कॅपॅसिटी वाढलेली राहील. पण त्या चार नंबर चार तळ्यांमधले एक एक तळ्यातलं पूर्ण गाळ काढून त्यामध्ये कागद टाकून त्याची पण कॅपॅसिटी चारही तळ्यांची वाढवल्या जाईल. आणि हे तळे पण ज्यावेळेस पाच तळे पूर्ण होतील त्यावेळेस कोपरगाव शहरातील पाण्याच्या विषयी जे काही कोपरगाव शहरामध्ये बदनामी झाली आहे ती पूर्ण थांबून जाईल. आणि त्या एकशे एकतीस कोटीमध्ये हे तर सर्व आहे, चारही पाचही तळ्यांची ती कॅपॅसिटी वाढणार आहे. कोपरगाव शहरामध्ये चार पाण्याच्या टाक्या आहे. एक सध्या बेटामध्ये एक टाकीचं काम चालू आहे, संजयनगरमध्ये चालू आहे, ब्रिजलाल नगरमध्ये चालू आहे. अशा या ठिकाणी चार टाक्या आणि कोपरगाव शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आता पाईपलाईनचे कामं चालू दिसत आहे तुम्हाला. ते एकशे एकतीस कोटीतलेच आहे आणि त्याच्यामुळे त्या त्याच्या पाईपलाईन टाकले जात आहे की जेणेकरून या कोपरगाव शहरातील नागरिकांना रोज किंवा दिसाड तरी पाणी पुरवठा करण्यात येईल या दृष्टिकोनातून ती आहे आणि ते सर्व एकशे एकतीस कोटीमध्ये आहे.
मग तुम्ही आता म्हटले दोन वर्षाचा कालावधी आहे, आता सहा महिने ह्या कामाला सुरुवात झाली, एकूण आज किती दिवसात हा काम पूर्ण होऊ शकतो?
दोन वर्षामध्ये कोपरगाव शहरातील नागरिकांना या तळ्याचं पूर्ण काम झालेलं दिसेल. त्या दृष्टिकोनातून आमदार आशुतोष दादा काळे रोज पाठपुरावा घेत आहे.
हो, आता पाच नंबर तळ्याचं ज्या ठिकाणी काम चालू आहे त्याच्या लगत असलेले चार नंबर तळे, तीन नंबर तळे, त्या ठिकाणचं पाणी जे पाच नंबर तळ्यामध्ये काम चालू असताना तर खाली पाणी पाजून येत आहे, त्यासाठी आपण कशी कशा प्रकारे व्यवस्था केली आहे जेणेकरून पाणी टंचाई आपल्याला जाणवणार नाही?
मी आता तुमच्या बॅक साईडला त्या ठिकाणी एक मोटर लावलेली आहे, त्या ठिकाणी जे पाणी तिकडून पाजून या पाच नंबरच्या तळ्यामध्ये येतं ते परत मोटरीने उचलून पुन्हा पलीकडे टाकले जातं, जेणेकरून कामाला अडथळा होणार नाही व कोपरगाव शहरातील पाणी कमी होणार नाही. त्या पद्धतीत तुम्ही तिकडे बघून घ्यायला लागलं असतं त्या ठिकाणी मोटरी चालू आहे, पाईप टाकलेले का इकडे आलेलं पाणी पुन्हा पलीकडे तळ्यामध्ये टाकण्यात येईल.
असे नागरिकांना काय आवाहन करणार ज्या नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे का ह्या तळ्याचं काम बंद आहे, तुम्ही अशा नागरिकांना काय आवाहन करणार?
आता बोलायला नाही बोलायची वेळ ती की या कोपरगाव शहरामध्ये राजकारण कोणत्या पद्धतीचे करावं हे विरोधकांना समजत नाही. कोपरगाव शहरातील नागरिकांना या ठिकाणी एवढं काम चालू असून सुद्धा एक संभ्रम निर्माण निर्माण करून देण्यात आलेला आहे का पाच नंबरच्या तळ्याचं काम बंद आहे. पण या कोपरगाव शहरातील नागरिकांना तुमच्या माध्यमातून एक विनंती करतो मी, तळतळीची विनंती की दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी तुम्हाला जे वचन दिलं होतं व त्या वचनाला तुम्ही जी साथ देऊन कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादांना लीड दिला होता, त्या लीडवर आशुतोष दादा निवडणुकीमध्ये भरघोस मताने निवडून आले. त्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की तुम्ही सर्वांनी तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही या पाच नंबरच्या तळ्यावर या. या ठिकाणी कशा पद्धतीचं काम चालू आहे आणि आशुतोष दादांना आपण जे काही मतदान दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला केलं ते व्यर्थ ठरलं नाही याचा तुम्हाला अभिमान वाटेल.
एकूण भाऊ, पाच नंबर तळ्यात काम झाल्यावर नक्कीच हा कोपरगाव शहराच्या पाणी पुरवठा, पाण्याची समस्या आहे ते मिटणार का?
शंभर टक्के मिटणार. त्या तळ्याची कॅपॅसिटी वाढणार आणि कोपरगाव शहरातील जी पाईपलाईन जी जुनी होती त्याच्यानुसार शहरातील प्रत्येक घराला दिसाड किंवा रोज पाणी पुरवठा जर झाला वीस पंचवीस मिनिटं तर कोपरगाव शहरातील नागरिकांना तो सोन्याचा दिवस राहील आणि आशुतोष दादांचं त्या पद्धतीने काम चालू आहे.
सर, भाऊ, श्रीरामपूरला ज्या पद्धतीने सिमेंट कॉन्क्रीटचा तळ बनवण्यात आला आहे, आपला पाच नंबर तळ देखील त्याच स्वरूपात
शंभर टक्के त्याच त्याच स्वरूपात आहे. हे ज्या ज्या वेळेला पूर्ण होईल त्यावेळेला पूर्ण तळ्यामध्ये या कॉन्क्रिटीकरण झालेलं दिसेल, चारही बाजूनी.